नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या B S C भाग एक सत्र एक ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स मराठी या नवीन शिक्षण पॉलिसीनुसार लागू झालेल्या अभ्यासक्रमाचा आपण अभ्यास करत आहोत. या अंतर्गत एक मुद्दा असा आहे, मराठी भाषेविषयीचे समज आणि गैरसमज. या व्हिडिओमध्ये आपण याचा अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास भाषेचे अभ्यासक आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. तर मराठी भाषेविषयी समज आणि गैरसमज यामध्ये शुद्ध मराठी भाषा आणि अशुद्ध मराठी भाषा हा एक मुद्दा नेहमी चर्चेमध्ये असतो. मराठी भाषेत शुद्ध आणि अशुद्ध यांची व्याख्या पुढीलप्रमाणे आहे. शुद्ध भाषा. शुद्ध भाषा म्हणजे नियम आणि प्रमाणानुसार वापरलेली भाषा. शुद्ध भाषेतील शब्द, वाक्ये आणि व्याकरणाचे नियम सुसंगत आणि योग्य असतात. उदाहरणार्थ, शुद्ध वाचन म्हणजे काय, तर शब्दांचे योग्य उच्चार. शुद्ध लेखन म्हणजे काय, शब्द आणि व्याकरणाचे नियम पाळणे. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो वाक्य शुद्ध व्याकरणानुसार आहे. अशुद्ध भाषा. अशुद्ध भाषा म्हणजे नियम आणि प्रमाणानुसार न वापरलेली भाषा. अशुद्ध भाषेत शब्दांची किंवा वाक्यांची अशुद्धता असू शकते, जसे की अशुद्ध उच्चार, लिखाणातील त्रुटी किंवा वाक्यरचना चुकीची असणे. उदाहरणार्थ, अशुद्ध वाचन म्हणजे काय, शब्दांचे चुकीचे उच्चार. अशुद्ध लेखन म्हणजे काय, तर शब्दात किंवा वाक्यात व्याकरणाच्या चुका असणे. उदाहरणार्थ, मी शाळेत जात आहे ह्या वाक्यात जात आहे ऐवजी जातो असावे. शुद्ध भाषेचा वापर शिक्षण, लेखन आणि संवादात अधिक प्रभावी असते, कारण त्यामुळे संदेश स्पष्ट आणि अचूक पोहोचतो. भाषेविषयक समज गैरसमज आहेत. कोणतीही भाषा शुद्ध किंवा अशुद्ध नसते. प्रत्येक भाषा ही त्या भागाची, त्या प्रदेशाची शुद्ध भाषाच असते. भाषा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असा भेद करणे सुद्धा चुकीचे आहे. भाषा शुद्ध आणि अशुद्ध हा समज भाषांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. विशिष्ट भाषा शुद्ध व विशिष्ट भाषा अशुद्ध हे विशेषतः प्रमाण भाषा आणि बोली भाषांच्या संदर्भात समज आहे आणि हा समज चुकीचा आहे. भाषा विज्ञानाच्या दृष्टीने सर्व भाषा समान पातळीवर आहेत. प्रत्येक भाषा व्यवहारक्षम असते, ती कमी अधिक लोकांकडून वापरली जात असते.
श्रेष्ठ कनिष्ठत्वाप्रमाणे शुद्धाशुद्धतेची कल्पनाही अवैज्ञानिक आहे. कोणतीही भाषा शुद्ध किंवा अशुद्ध नसते. सर्वसामान्यपणे प्रमाण भाषा शुद्ध तर बोलीभाषा अशुद्ध असा समज आहे. त्यामुळेच आणि पाणी म्हणणाऱ्या लोकांना गावंढळ ठरविले जाते. त्यांचीही भाषा गावंढळ भाषा म्हणून हेटाळणीचा विषय होतो. दूरदर्शन चित्रपटांमध्ये खेड्यातल्या माणसांच्या तोंडी अशी भाषा घातल्याखेरीज ते पात्र खेडूत ठरत नाही. हा भाषिक दृष्टिकोन अवैज्ञानिक आहे. एखाद्या बोलीरूपाची अशी संभावना करणे भाषा अभ्यासकांना मान्य नाही. प्रमाण भाषा म्हणून मान्यता मिळालेली भाषा देखील पूर्वाश्रमाची बोलीच असते. सामाजिक सांस्कृतिक वर्चस्वाच्या भावनेतून हा दृष्टिकोन तयार होतो. कोणताही समाज सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय वर्चस्वातून स्वतःच्या बोलीभाषेला प्रमाण भाषेचा दर्जा मिळवू शकतो. या वर्चस्वातून अशा समाजाची भाषा प्रमाण आणि इतरांची भाषा बोली ठरविल्या जातात. नंतर प्रमाण भाषा ही शुद्ध आणि बोली भाषा अशुद्ध हे समाजमत सुद्धा चुकीचे आहे, कारण कोणतीही भाषा शुद्ध किंवा अशुद्ध नसते. आणखी एक समज आणि गैरसमज आहे मराठी भाषेविषयी, तो म्हणजे प्रमाण मराठी भाषा आणि अप्रमाण मराठी भाषा. मराठी भाषेत प्रमाण आणि अप्रमाण या दोन संज्ञा वापरल्या जातात, ज्यांच्यामुळे भाषेचा वापर योग्य आणि अयोग्य असा फरक आपल्याला त्यामध्ये करता येतो. प्रमाण भाषा, स्टँडर्ड लँग्वेज म्हणजे काय? प्रमाण म्हणजे शुद्ध, योग्य आणि मान्य भाषेचा वापर, जो प्रमाणित वर्तमान किंवा विद्यमान नियमानुसार असतो. प्रमाण भाषा म्हणजे त्या भाषेतील शब्द, वाक्यरचना आणि व्याकरणाचे नियम जे विशिष्ट मानकांनुसार असतात त्यानुसार असलेली भाषा. उदाहरणार्थ प्रमाण वाचन आणि लेखन म्हणजे काय, तर अचूक उच्चार, अचूक लेखन आणि व्याकरणाचे नियम पाळणे. याचं उदाहरण घेऊ. माझे नाव बालाजी आहे हे वाक्य प्रमाण भाषेतील आहे, कारण ते व्याकरणाच्या नियमांचे पालन करते. तर अप्रमाण भाषा, नॉन स्टँडर्ड लँग्वेज. अप्रमाण म्हणजे अशुद्ध, गैरमान्य किंवा सामान्यतः अस्वीकृत भाषा वापर, ज्यात व्याकरणाच्या, शब्दसंग्रहाच्या किंवा वाचनाच्या नियमांचे पालन केलेले नसते. अप्रमाण भाषेत वापरलेले शब्द, वाक्ये आणि व्याकरणाचे नियम सामान्यतः प्रमाण भाषेतील असतात, पण त्यांचा वापर अशुद्ध किंवा गैरमान्य पद्धतीने केलेला असतो. उदाहरणार्थ अप्रमाण वाचन आणि लेखन म्हणजे काय, तर शब्दांचे चुकीचे उच्चार करणे, चुकीचे लेखन करणे आणि व्याकरणांच्या नियमांचे उल्लंघन करणे.
उदाहरणार्थ, माझा नाव बालाजी आहे हे वाक्य अप्रमाण आहे, कारण माझे नाव हे योग्य रूप आहे. प्रमाण भाषा वापरणे म्हणजे भाषेचा सर्वात प्रभावी आणि स्वीकारलेला प्रकार वापरणे, तर अप्रमाण भाषा म्हणजे भाषेचा अपशब्द वापरणे किंवा त्यात चूक असलेली भाषा वापरणे. प्रत्येक भाषेमध्ये त्या भाषेच्या वापरासंबंधी काही नियम केलेले असतात आणि हे नियम सर्वनाम, वचन, लिंग, विभक्ती अशा सर्वच बाबतीत असतात. या नियमानुसार जी भाषा कार्य करते ती भाषा म्हणजे प्रमाण भाषा. आणि एका विशिष्ट भूभागाच्या मोठ्यात मोठ्या समूहाकडून जी भाषा बोलली जाते तिला प्रमाण भाषा म्हणतात. तर त्याच किंवा विशिष्ट भूभागाच्या लहानात लहान समूहाकडून जी भाषा बोलली जाते ती भाषा बोलीभाषा म्हणून ओळखली जाते. अशी थोडक्यात आपण प्रमाण भाषा आणि बोलीभाषांची व्याख्या करू शकतो. विशेषतः प्रांतिक भाषेमुळे प्रमाण भाषेला जास्तच महत्त्व आलेले असते, त्यामुळे बोलीभाषेला महत्त्व कमी झालेले असते. मात्र असे असले तरी विशिष्ट भाषा ही श्रेष्ठ आहे आणि इतर भाषा कनिष्ठ असा कुठलाही प्रकार भाषा अभ्यासक मानत नाहीत. कोणतीही भाषा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते. मराठी भाषेविषयी समज आणि गैरसमजामध्ये आणखी एक मुद्दा महत्त्वाचा येतो, तो म्हणजे श्रेष्ठ आणि कनिष्ठ भाषा. मराठी भाषेत श्रेष्ठ आणि कनिष्ठ यामध्ये उच्चारण, वापर आणि मान्यता यानुसार फरक आहे. या संज्ञा भाषेच्या गुणवत्तेच्या संदर्भात वापरल्या जातात. श्रेष्ठ म्हणजे सुपेरियर वापर, याचा अर्थ असा, श्रेष्ठ म्हणजे उच्च दर्जाची, मान्यता प्राप्त किंवा आदर्श म्हणून स्वीकारलेली भाषा. वापर, श्रेष्ठ भाषा म्हणजे शुद्ध आणि प्रमाणित भाषेचा वापर. यामध्ये योग्य उच्चार, व्याकरणाचे नियम आणि शब्दसंग्रहाचे पालन असते. उदाहरणार्थ, मराठी व्याकरणाचे मानक पालन करणारे वाचन किंवा लेखन श्रेष्ठ मानले जाते. जसे माझे घर सुंदर आहे, यात शब्दशुद्धता आणि व्याकरणाचे नियम योग्य असे आहेत, म्हणून ही श्रेष्ठ भाषा होईल. कनिष्ठ भाषा, इन्फेरियर, याचा अर्थ कनिष्ठ म्हणजे कमी दर्जाचे, मान्यता प्राप्त नसलेले किंवा कमी गुणवत्तेची भाषा. आणि याचा वापर म्हणजे काय, तर कनिष्ठ भाषा म्हणजे अशुद्ध भाषा, अप्रमाणित भाषा किंवा असामान्य वापर असलेली भाषा. यामध्ये व्याकरणांच्या नियमांचे उल्लंघन, चुकीचे उच्चार किंवा अशुद्ध शब्दसंग्रह असतो. उदाहरणार्थ, माझं घर सुंदर आहे हे वाक्य वाचन किंवा लेखनाच्या दृष्टिकोनातून कनिष्ठ मानले जाऊ शकते, कारण माझे हे योग्य रूप आहे.
श्रेष्ठ भाषा वापरणे म्हणजे भाषेच्या उच्चतम मानकांचे पालन करणे, तर कनिष्ठ भाषा म्हणजे या मानकांचे उल्लंघन करणे किंवा कमी दर्जाची भाषा वापरणे. उल्लंघन करणे व कमी दर्जाची भाषा वापरणे. यामध्ये आपण जी खेडवळ भाषा म्हणतो तिला कनिष्ठ दर्जाची मराठी भाषा असं आपल्याला म्हणता येईल. बोली भाषेमध्ये ज्या ज्या गोष्टी आपण बोलतो. आणि श्रेष्ठ भाषा अर्थातच पुणेरी भाषा. भाषेबद्दल श्रेष्ठ कनिष्ठ हा एक गैरसमज सार्वत्रिक आहे. काहींच्या दृष्टिकोनातून एक विशिष्ट भाषा ही श्रेष्ठ आहे, त्यामुळे बऱ्याचदा प्रमाण भाषा श्रेष्ठ व बोली भाषा कनिष्ठ असा समज झालेला असतो, जो चुकीचा आहे. भाषेविषयीची श्रेष्ठ कनिष्ठत्वाची भावना समाजामध्ये खोलवर रुजलेली आहे. प्रत्येक समाजाला आपली भाषा श्रेष्ठ वाटते, त्यामुळे ती समाजाची अस्मिता ठरते. या श्रेष्ठत्वाच्या भावनेतूनच भाषेसंदर्भातील मूल्यमापनात्मक दृष्टी वाढते. यामागे समाजाचे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, धार्मिक, आर्थिक वर्चस्व कारणीभूत ठरते. समाजामध्ये पुढारलेला वर्ग आपली भाषा श्रेष्ठ मानतो, इतरांची कनिष्ठ ठरवितो. भाषा अभ्यासकांनी भाषेसंदर्भातील विकसित केलेला वैज्ञानिक दृष्टिकोन यामुळेच महत्त्वाचा ठरतो. भाषेसंदर्भातील श्रेष्ठ कनिष्ठत्वाची भावना, तिच्या विशुद्धतेसंदर्भातील समजुती समाजात खोलवर रुजलेल्या आहेत. एखादी भाषा किती लोकांकडून आणि किती विस्तृत भूभागावर बोलली जाते यावरच तिची श्रेष्ठ कनिष्ठता अवलंबून नसते. सर्वसामान्य मराठी भाषिक लोक आज इंग्रजी भाषेला अवास्तव महत्त्व देताना दिसतात. इंग्रजी ही जगभरामध्ये बोलली जाणारी भाषा आहे. ही जगातील आजची सर्वश्रेष्ठ ज्ञानभाषा आहे, अशी या भाषेची सर्व लोक भलावण करताना दिसतात. इंग्रजी भाषेसंदर्भात वरील मतांमध्ये तथ्य असले तरी त्यामुळे ती भाषा सर्वश्रेष्ठ म्हणता येणार नाही. भाषा कोणतीही असो, संदेश देणे हे तिचे कार्य आहे. हे कार्य भाषेकडून पूर्ण होत असते, म्हणून भाषा श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा प्रश्नच निर्माण होत नाही. मराठी भाषा लिखित आणि मौखिक. लिखित आणि मौखिक भाषेच्या बाबतीत सुद्धा काही समज आणि गैरसमज आहेत. तर यामध्ये लिखित भाषा लिखित भाषा म्हणजे शब्द आणि वाक्य लिहिण्यासाठी वापरली जाणारी भाषा. यामध्ये आपल्याला लेखनाचे नियम, शैली, वाचनाची अचूकता आणि संरचना यांचा वापर केला असतो. उत्पत्ती. लिखित भाषा दस्तऐवज, पुस्तके, अहवाल, ईमेल्स आणि इतर लेखन सामग्रीत वापरली जाते.
विशेषता लिखित भाषा साधारणतः अधिक प्रमाणित आणि शुद्ध असते, कारण लेखनाचे नियम आणि व्याकरणाचे मानक यांचे पालन येथे आवश्यक असते. हे एका ठराविक विचार, माहिती किंवा भावना स्पष्टपणे आणि कायमस्वरूपी व्यक्त करतात. उदाहरणार्थ, मी पाणी भरले आहे हे वाक्य लेखनाच्या संदर्भात लिखित भाषा आहे. मौखिक भाषा. मौखिक भाषा म्हणजे शब्द आणि वाक्ये बोलून वापरली जाणारी भाषा. यामध्ये संवाद, बोलणे आणि श्रवण याचा समावेश होतो. उत्पत्ती. मौखिक भाषा संवादात, गप्पांमध्ये, भाषणात आणि प्रत्यक्ष संवादात वापरली जाते. याची विशेषता काय आहे तर मौखिक भाषा साधारणतः अधिक लवचिक असते. यामध्ये व्याकरणाच्या नियमांचे पालन तंतोतंत केलेले नसते. उच्चार आणि शब्दचयन यावर हव्या त्या प्रमाणात विचार केलेला नसतो. काही वेळा बोलताना चुका किंवा अपशब्द वापरले जाऊ शकतात. उदाहरणार्थ, भरलंय मी पाणी हे वाक्य बोलताना वापरली जात असलेली मौखिक भाषा आहे. लिखित भाषा आणि मौखिक भाषा यामध्ये असलेले फरक भाषेच्या प्रकारावर, वापरावर आणि अभिव्यक्तीच्या माध्यमावर अवलंबून असतात. नैसर्गिक, कृत्रिम कारणाने प्रत्येक भाषा वेगळी ठरते. कृत्रिम कारणे, नैसर्गिक कारणे भाषेवर प्रभाव टाकत असतात. त्यातून अनेक भाषा बोली उदयास येत असतात. त्यांची चिन्हव्यवस्था, व्याकरणिक व्यवस्था भिन्न असते. मुळाक्षरे, स्वर भिन्न असतात. हिंदी व मराठी या भाषांचे उदाहरण घेतल्यास असे लक्षात येते की मुळाक्षरे जवळजवळ सारखेच आहेत, परंतु हिंदीमध्ये ळ नाही, मराठीमध्ये मात्र ळ आहे. इंग्रजीमध्येही ळ ऐवजी ल, यल वापरला जातो. क्रियापद मराठी व हिंदी या दोन्ही भाषांमध्ये वाक्याच्या शेवटी येते, तर याउलट इंग्रजी भाषेत मात्र क्रियापद बहुतांशी वाक्याच्या सुरुवातीलाच येते. उदाहरणार्थ, सेव्ह the boy यासारख्या उदाहरणावरून हे सहज लक्षात येते की भाषामध्ये लिखित भेद बऱ्याच प्रमाणात दिसून येतात. या व्यतिरिक्त बोलीवर मात्र अनेक प्रमाण भाषांचा किंवा दुसऱ्या भाषांचा प्रभाव पडलेला दिसून येतो. नैसर्गिक, कृत्रिम भाषाभेद ज्या कारणामुळे निर्माण होतात त्यामुळेच मौखिक भाषाभेदही निर्माण झालेले दिसून येतात. परंतु या कारणाव्यतिरिक्त वागिंद्रियात काही बिघाड झाल्यास शब्द उच्चारता येत नाहीत. जीभ दुहेरी असणे, त्याचप्रमाणे ओठ फाटलेला असणे, त्यामुळे भाषा नीट उच्चारता येत नाही. त्यामुळे स्त्रीचा उच्चार स्त्री, स्क्रूचा उच्चार स्क्रू अशा पद्धतीने केला जातो. भाषेविषयीच्या समज आणि गैरसमजामध्ये भाषाभेदाचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या भाग दोन मध्ये सुद्धा करणार आहोत. तुर्तास थांबूया.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपले धन्यवाद.